शेतकरी मित्रांनो, तर या ठिकाणी शेणखत जे आहे तर ते इथं आणि इकडं आपला डाळिंबाचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आपण इथं दो दहा ट्रॉले शेणखत या ठिकाणी टाकलेलं आहे आणि या दहा ट्रॉले शेणखत आपल्याला याच्यामध्ये काय करायचं की याच्यामध्ये पाणी जाऊ नये, ओलावा जास्त होऊ नये आणि याच्यातली हीट जी आहे तर ती बाहेर निघू नये, म्हणजे लवकरच हे खत कुजल्या जाईल. याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि जीवामृत हे टाकलेलं आहे, जेणेकरून हे लवकरात लवकर खत बारीक होईल आणि त्याचा आपल्याला फायदा होईल. त्या हिशोबाने आपण हे केलेलं आहे. तर याला आता आपण झाकून टाकणार आहोत, जेणेकरून की आपल्याला पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये त्याचा उपयोग होईल. त्यासाठी आपण टाकलं म्हणजे त्याचा आपल्याला फायदा निश्चितपणे होणार आहे. त्यासाठी आपण त्याला झाकून टाकत आहोत.
आणि आता आपण याला काय करणार आहोत की हे तप्पड आहे तर याच्यावरती शेणखतावरती आपण त्याला टाकणार आहोत, जेणेकरून की ते झाकून राहील आणि त्याच्यातील जे जीवाणू आपण सोडलेले आहेत तर त्या जीवाणूचा म्हणजे पावसामुळे काय होतं की पाणी जर ओल धरून शेणखत जर राहिलं.